नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये आपण भरपूर कस्टमरची अशी मागणी होती की ताई राणी हार दाखवा, राणी हार दाखवा. तर आपण राणी हारामध्ये आज डिझाईन्स पाहणार आहोत. फक्त आवडले की पटपट पटपट स्क्रीनशॉट घ्या, मी जवळनं दाखवतीये. असे छान छान युनिक राणी हार, शाही हार असे दोन्ही पण आहेत. बघू शकता, हा मिरर फिनिश मध्ये एक वेगळा केलेला आहे. हा पहा, फार सुंदर डिझाईन आहे. प्रॉपर ग्रॅम मध्ये केलेलं आहे. फिनिशिंग अजिबात वाटणार नाही की ग्रॅम मधली आहे. इतकी सुंदर आणि अशी लवचिक फिनिश आहे, फार सुरेख आहे. हा पहा, मी कसं ठेवून दाखवतीये, पण जवळनं तुम्ही जास्त क्लिअर ह्याच्यावर बघा, तो फार सुंदर दिसेल. अगदी सुंदर, म्हणजे कोण म्हणणारच नाही की हा ग्रॅम मधला हार आहे. इतका सुंदर आहे रेखीव. हे बघा मिरर फिनिश जवळनं, खाली घुंगरांची पद्धत बघा, मध्ये पेंडेंट, त्याला तीन लेयर्स असे करून मध्ये ब्रोच केलेले आहे दोन्ही बाजूला, साईड पट्टी, मानेवर चेन, या पद्धतीत म्हणजे अगदी कोणाचं हेवी फंक्शन असेल तर असं छान दिसेल. त्याच पद्धतीत हे पहा, हा शॉर्ट हार आहे, असं म्हणजे यू हारामध्ये. हे बघा, हे असे छान छान असे युनिक जवळनं बघा, आवडले असेल तर ताबडतोब स्क्रीनशॉट घ्या, कारण लिमिटेड स्टॉक असतो, त्यामुळे फास्ट बुकिंग ऑनलाईन होतं. त्यामुळे प्रत्येकाने पटपट पटपट स्क्रीनशॉट घेऊन आपल्या खाली दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर बुक करू शकता. राणी हार बघू शकता, किती सुंदर, अगदी सोन्यासारखे साडेतीन चार तोळ्याचं लुक आहे. फार सुंदर दिसेल. जवळनं बघा, जास्त क्लिअर दिसेल डार्क ह्याच्यावरती. मी हळूहळू एक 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 दाखवतीये. अशा सुंदर सुंदर अशा युनिक डिझाईन्स आहेत. परत एकदा कॅमेरा मी ह्याच्यावरनं तुम्हाला दाखवतीये म्हणजे लक्षात येईल. अशा सुंदर डिझाईन्स, आणि फक्त आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या. आणि अशा सुंदर सुंदर तुमच्याकडे काही डिझाईन्स असतील तशा ऑर्डरनेही करून दिल्या जातील. तर नक्कीच आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. इन्स्टावर असाल तर फॉलो करा, युट्यूबवर पाहत असाल व्हिडिओ तर त्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्याला सगळ्यांचा प्रतिसाद फार महत्वाचा आहे. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आवड आवडतं इतकं की ज्याला ही गरज आहे ज्वेलरी अशी पाहिजे सोन्यासारखी, त्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.